नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक चांगली गुड न्यूज देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला गुड न्यूज देण्याच्या अगोदर जर तुम्ही आमच्या या खेळ मैदानाचा या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रांनो बेल बटन प्रेस करून ऑलवरती सिलेक्ट करा, कारण की बैलगाडी क्षेत्रातील असेच नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचतील याची नोंद घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्राचा लाडका नंदी डॉन बकासुर, दशम हिंद केसरी बकासुर मित्रांनो नीट झालेला आहे आणि लवकरच तो येत्या काही आठ ते दहा दिवसामध्ये आपल्याला एका नवीन मैदानात स्वतःचं पूर्णपणे ताकदीने लढताना दिसणार आहे मित्रांनो. आणि त्याच मैदानात अक्षरशः दुर्हाळा फक्त हा डॉन बकासूरचाच आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. त्याच्याबद्दल मित्रांनो, जर आपण बकासूर प्रेमी असाल तर मित्रांनो आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रांनो येणाऱ्या मैदानाची वाट पहा, कारण की आपला दशम हिंदकेसरी बकासूर हा मैदानात येण्यास सज्ज झालेला आहे मित्रांनो. धन्यवाद.